हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे. सकाळी आठ वाजेनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्व आषाढा नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर उत्तर आषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. सकाळी आठ वाजेनंतर गरज करणाला सुरुवात होईल. रात्री आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु कर्क राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर ही साडेसाती या राशींच्या जातकांना कशी जाणार आहे, शुभ का अशुभ, यासाठी आपल्याला स्वतःच्या जन्मकुंडलीसह किंवा जन्म टिपणासह ज्योतिषाकडे जाऊन विचारणा करावी लागेल. मित्रांनो, जर अशुभ शनी असेल तर आपल्याला धार्मिक सेवा करावी लागेल. शुभ असता करण्याची काही गरज नाही धार्मिक सेवा. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या कोणीही ग्रह अस्तंगत नाही. वक्री ग्रहांमध्ये शनी हा तेरा जुलै पासून वक्री झालेला आहे. तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. तर असा वक्री शनी आपल्याला काय फळ देईल हे देखील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षती, फुलवा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य प्रमाण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शक एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायनी हेमंत ऋतू कार्तिक मासे शुक्ल पक्षे भौम वासरे पूर्वाषाढ नक्षत्रे सुकर्मा योगे तैतिल करणे षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावरील जे संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडवूया. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस एकतीस नोव्हेंबर दिनांक तीन चार सात तेरा पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस नोव्हेंबर दिनांक चार आणि दहा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस एकतीस नोव्हेंबर दिनांक तीन सात अकरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस एकतीस नोव्हेंबर दिनांक दहा आणि सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकतीस नोव्हेंबर दिनांक एक तीन सात दहा पंधरा आणि सोळा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकतीस नोव्हेंबर दिनांक तीन सात दहा आणि पंधरा. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दिनांक पाच आणि बारा. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त निर्माण करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये सप्तमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडितांच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा.
भले मग आपण घरी करा किंवा तीर्थक्षेत्रे करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी आठ वाजेपर्यंत घबाड योग आहे, हा शुभ योग आहे. याची प्रतिती आपण घेऊ शकता मित्रांनो. जे काम कराल त्याचा आपल्याला नक्कीच दुप्पट तिप्पट फायदा होऊ शकतो. अग्नी पृथ्वीवर सकाळी आठ वाजेनंतर हजर आहे, त्या आधी नाही मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेनंतर आपण सुरू करू शकता. फक्त पुढे जाऊन ते बंद पडू नये एवढीच अपेक्षा आहे मित्रांनो, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहू काळ मित्रांनो दुपारी तीन ते चार साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे या वेळेमध्ये आपण आपली महत्वाची किंवा विशेष कामे करू नका, जी रेग्युलर आहे तीच कामे करा, अन्यथा आपल्याला अपयशाला सामोरे जावं लागेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य नोंदवा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महा.